मित्रांनो, मागच्या एक 8 ते 10 दिवस झाले असतील मी तुम्हाला एक व्हिडिओ करून टाकला होता किंवा खोडवाचं व्यवस्थापन आपण पाचराची कुट्टी मारली, बगला फोडल्या आणि ह्याच्यामध्ये पाणी दिल्याच्यानंतर जे काही गवत उगलं लहान लहान, तर मी त्या गवताचा एक तुमच्या लक्षात असेल तर बघा, मी तुम्हाला एक व्हिडिओ करून टाकला होता की बाबा IFFCO MCचं आतारशी आणि तानोशी ह्या दोन्हीची जोड हाना म्हणून. तर आज जर बघितलं तर वावरात तुम्हाला कुठंच गवत दिसणार नाही हो का. कोणत्याही प्रकारचं सगळ्या सगळ्या प्रकारचे गवतं जळून खाक झालेले तर. आणि जर बारकाईने जर बघितलं तर मग लक्षात येईल तुमच्या, हो का, हे गवत, हे जळालेलं गवत. आणि तुम्हाला विशेष एक दाखवून द्यायचं होतं. आता हो का, हे दुसरे काही गवत होते, हे पहा, हे पण कसे जळून गेले तर. आणि विशेष करून मला तुम्हाला दाखवायचं आहे किंवा आमच्या इथं काही एक दोन जागेवर लवळा होता, तर लवळा कशा प्रकारे जळाला बघा हो का. आणि मागं तुम्ही आपल्या फेसबुकच्या ह्याच्यात मागं जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किंवा किती दिवस झाले हे व्हिडिओ तयार करून तर. आणि ह्या लव्हाळा जे जळाला आहे तर लव्हाळा जळण्याची ह्या जे तणनाशक आहे ह्या दोन्हीचा जर जोड जर मारला तर जरा मला वेगळीच पद्धत वाटली. हो का, हे लव्हाळा अगोदर ह्या असा पांढरा पडतो, हो का, हे असा अगोदर पांढरा पडतो लव्हाळा, ह्या असा हिरवा असतो ना, हे असा. तर हे कसं काय खाली राहिले ते काय की, तर हे राहिले तर पण ह्या जागेवरचा बघा कसं पांढरा पडला ते, म्हणजे पांढरा पडून ह्यो लवळा मुरतोय. हे पहा, हे लवळा कसा मेला आहे. हे बाकीचे बघा कसे जळले येते. एक 8 ते 10 दिवस झाले असतील. आता मी काय तारीख नाही बघितली, लक्षात नाही राहिलं. आत्ता व्हिडिओ करायच्या अगोदर मी तारीख जर बघितली असती तर मग तुम्हाला मी तारीखसुद्धा सांगितली असती किती दिवस झालेत म्हणून. हे पहा, हे लवळा, हे अशा प्रकारे लवळा हे जळून गेला आहे. आणि हे असा पांढरा पडतो ह्या औषधाने लवळा. हे बघा, अर्धा हिरवा दिसतोय ह्याच्यात आणि अर्धा पांढरा दिसतोय. हे असं अर्धा पांढरा अर्धा हिरवा होतोय आणि पांढरा पडून मग लवळा मरतो बा. तर खोडव्याचं व्यवस्थापन करीत असताना आपण खोडवा पिकामध्ये आणि ऊस पण बघा, हो का, ऊस पण दाखवून देतो. ऊसावर अटॅक बघा कोणता आला का. हो का, ऊसाची पानं हे बघा, बिलकुल ऊसावर कोणत्या अटॅक नाही. हो का, लहान पण दाखवून देतो, एखाद्या मोठ्यावर नसणार आपण हे लहान लहान बघा. हो का, हे कवळे पान आहेत, हे आत्ता शिकता आत्ता उगा लागला हे, पण ह्याच्यावर पण ह्या कवळ्या पानावर पण बघा अटॅक कोणताही आलेला नाही ह्याच्यावर. तर एकदम बेस्ट असं ते आतारशी आणि तानुशी ह्या दोन्हीचं जोड आहे. हो का, इथं काँग्रेस गवत होतं. हो का, हे हे निघून आलं आहे. तर हे अशा प्रकारे हे बघा, हे कसं जळलं आहे बघा. हे बघा कशी बारीक बारीक होती ना. हे आता म्हणजे डोळ्यांसुद्धा दिसत नाही ती, त्याचा कलरसुद्धा बदलून गेला सगळा. हे बघा, हे काँग्रेस किती मोठं झालं होतं बघा. हे बघा, इथं एक होतं इथं. हां, तर खोड्याचं व्यवस्थापन करीत असताना तणनाशक जर हाणलं तर काय अडचण येत नाही. हे बघा, इथं पण बघा, सगळ्या प्रकारचे गवतं त्यातले आपले जळालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर नक्कीच तुम्हाला जर रिझल्ट आवडले असतील तर मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. ज्या दिवशी आपण फवारणी केली त्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसन किंवा हे घर हे ते, त्याच्यामुळं ह्याच्यावरून तुम्हाला ओळखू येईन की आपण ह्याच प्लॉटमध्ये हे आपण तणनाशक वापरलं होतं. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.